तस्कर अंमली पदार्थांच्या वाहतुकीसाठी कुठल्या आयडिया शोधून आणतील याचं काही नेम नाही. यातच अमरावती पोलिसांनी चक्क बुलेरो वाहनात विशेष कप्पे तयार करून तस्करी उघडकीस आणली. गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या कारवाईत दोघांना अटक करण्यात आली, तर एकशे चार किलोपेक्षा जास्तचा गांजा जप्त करण्यात आला.
या गांजा तस्करी कारवाईत रवी राठोड आणि आकाश भडके या दोघांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर हे आपल्या पथकासह तिवसा परिसरात गस्त घालत होते. यावेळी एका बोलेरोतून अमरावतीच्या दिशेनं गांजा येत आहे अशी गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं मोझरी जवळच्या नवीन बायपासवर नाकाबंदी केली. दरम्यान एक विना क्रमांकाचं वाहन nagpurकडून अमरावतीला येताना दिसलं. हे संशयित वाहन थांबवून रवी राठोड आणि आकाश भडके या दोघांची पोलिसांनी कसून चौकशी केली, तेव्हा त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे पोलिसांना संशय आला आणि त्यांनी बोलेरो गाडीची झडती सुरू केली. यावेळी वाहनात दोन नंबर प्लेट दिसल्या, तसंच दोनही टेल लॅम्पच्या आतील भागात गांजा असल्याचं पोलिसांना जाणवलं. दोनही टेल लॅम्प काढण्यात आले तेव्हा एका टेल लॅम्प मागे पस्तीस किलो अशा प्रकारे दोनही लॅम्पमधून सत्तर किलो गांजाचे पॅकेट जप्त करण्यात आले. तर पोलिसांनी वाहनाच्या खालील भागात जाऊन पाहिलं असता विशेष बनवलेले लोखंडी कप्पे दिसून आले. या कप्प्यातून पोलिसांनी आणखी पस्तीस किलो अशा प्रकारे एकूण एक क्विंटल चार किलो आठशे एकोणऐंशी ग्राम गांजा जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे वीस लाख सहासष्ट हजार रुपये आहे. तर पाच लाख पन्नास हजारांची गाडी असा एकूण सव्वीस लाख सोळा हजार नऊशे साठ रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. तर हा एवढा मोठ्या प्रमाणात गांजा कोणी बोलावला होता याचा एल सी बीनं कसून तपास सुरू केला आहे.